Solapur आतील मार्कंडेय रुग्णालयाच्या अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त अशा एक लाख साठ हजार चौरस फुटाच्या भव्य दहा मजली इमारतीचे उद्घाटन रविवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांच्या हस्ते डॉक्टर विश्वनाथ येमूल यांच्या अध्यक्षतेखाली आणि संस्थापक अध्यक्ष माजी खासदार गंगाधर पंत कुंचन यांच्या उपस्थितीत संपन्न होणार असल्याची माहिती मार्कंडेय रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार अर्कल यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही इमारत बांधण्यासाठी सुमारे पंचावन्न कोटी रुपये खर्च आला आहे. सत्तर बेडचे आयसीयू युनिट या ठिकाणी तयार करण्यात आले आहे. ऐंशी पेक्षा जास्त तज्ज्ञ डॉक्टर या रुग्णालयात कार्यरत असून एकूण सर्व एक हजार कर्मचारी या रुग्णालयाच्या सेवेत आहेत. मार्कंडेय रुग्णालय या नव्या इमारतीमुळे आता तीनशे बेड रुग्णांसाठी उपलब्ध झाले आहे. दररोज सुमारे पाचशे पेक्षा जास्त पेशंट येथे ओपीडीसाठी येतात. जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी पार्किंग तसेच अशीच बहुमजली इमारत बांधण्यात येणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या रुग्णालयात अनेक डॉक्टर चाळीस ते पंचेचाळीस पेक्षा जास्त वर्षांपासून सेवा देत आहेत. प्रेसिडेंट सत्यनारायण बोली यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व संचालक मंडळ आणि सर्व डॉक्टर अत्यंत काटेकोरपणे काम करीत असल्यामुळे कोणतेही कर्ज न उभारता रुग्णालयाने एवढा मोठा डोलारा उभा केला आहे. जास्तीत जास्त रुग्णांना आधुनिक सेवा देण्यावर आमचा भर असेल, असेही डॉक्टर अर्कल म्हणाले. या पत्रकार परिषदेत व्हाईस चेअरमन श्रीनिवास कमटम, संचालक सुरेश फलमारी यांच्यासह संचालक मंडळ तसेच डॉक्टर उपस्थित होते. ऐका डॉक्टर विजयकुमार अर्कल यांच्याकडून या नव्या इमारतीसंदर्भात माहिती.
सांगण्यास अत्यानंद होतोय की आता येत्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे रविवारी सकाळी दहा वाजता त्या आपल्या नवीन विस्तारित इमारतीचं शुभारंभ होत आहे. डॉक्टर पुणतांबेकर यांच्या हस्ते आणि डॉक्टर येमुल सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री गंगाधर पंत कुचन यांच्या उपस्थितीत आणि आमचे माननीय अध्यक्ष डॉक्टर श्री सत्यनारायण बोल्ली साहेब यांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम आपण सकाळी रविवारी सकाळी दहा वाजता आयोजित केलेले आहे. आणि हे आज हे जे आपण इमारत उभा केलेली आहे, नवीन इमारतीबद्दल थोडक्यात माहिती म्हणजे हे बेसमेंट आणि दहा मजली आहे. बेसमेंट प्लस दहा मजली. बेसमेंटमध्ये डायग्नोस्टिक युनिट आपण केलेलं आहे, M R I, C T scan, X ray आणि त्यांचं वेटिंग जे आहे ते केलेलं आहे आणि थोडं पार्किंगची सोय केलेली आहे. आणि ग्राउंड फ्लोअरला जे आहे रिसेप्शन आणि कन्सल्टंटचे सगळं ओपीडी आपण अरेंजमेंट केलेले आहे. आणि फर्स्ट फ्लोअरला आपण जनरल वॉर्ड, तीन जनरल वॉर्ड व्यवस्था केलेली आहे. आणि सेकंड फ्लोअरला सेमी प्रायव्हेट रूम चौदा आणि थोडं सेमी I C U आणि पी I C ची सोय केलेली आहे. तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावरती एकदम म्हणजे आपण म्हणजे सो Solapur पुण्या मुंबईसारखे आपण डिलक्स रूमची ए सी रूम डिलक्स रूमची सोय केलेली आहे, सत्तावीस हजार सत्तावीस. आणि इव्हन त्या रूममध्ये आपण अटेंडंटचं बेंच न ठेवता अटेंडंटला पण आपण बेड केलेलं आहे.
म्हणजे त्यांनी पण जे अटेंड करतात त्यांच्यासाठी पण बेडची सोय केलेली आहे. आणि पाचव्या आणि सहाव्या मजल्यावरती आपण तीन तीन आयसीयू केलेले आहेत. जवळजवळ सत्तर पेशंटची आपण आयसीयू मध्ये सेव्ह केलेलं आहे. आणि सातव्या मजल्यामध्ये रेसिडेंट मेडिकल ऑफिसर हे चाळीस ते पन्नास लोकांचे निवासची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्याबरोबर त्यांची लायब्ररी, कॅफेटेरियाची व्यवस्था केलेली आहे. आठव्या मजल्यावरती C S S T department म्हणजे ओटीला लागणारा बॅकअप जे निर्जंतुकीकरणचं असतं त्याची सोय केलेली आहे. आणि पुढं म-, पुढच्या फ्युचरमध्ये आम्ही कॉस्मेटिक इनफर्टिलिटी ही पुढचा आपण ते आठव्या मजल्यावरती आपण पु-, पुढचा विचार करतोय. आणि नवव्या मजल्यावरती ओटीला लागणारा प्री ऑपरेटिव्ह म्हणजे पेशंट आलाय एक तासभर त्यांना राहण्यासाठी तिथं ठेवण्यासाठी आणि ऑपरेशनची आठ मॉड्युलर ओटी, पाच मॉड्युलर ओटी आणि सेप्टिक ओटी आणि आठ ओटीची आपण सोय केलेली आहे. आणि त्याच्याबरोबर पोस्ट ऑपरेटिव्हची पण सोय केली आहे. आणि एखाद्या वेळेला एक तासभर जर का डॉक्टरला तो, म्हणजे पेशंट सिरियस आहे, एक तास दोन तास त्यांनी तिथं थांबू शकतात, तसं डॉक्टर्स रूमची पण व्यवस्था केलेली आहे. आणि टेरेसवरती सगळं म्हणजे आपण हीट पंप, रुग्णांसाठी गरम पाण्याची सोय आणि पिण्याच्या निर्जंतुकरण पाणी जे आरो पाणी म्हणतो ते सगळं आपण सोय केली.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.